कल्पना करा एका समाजाची, जिथे माणूस माणसाशी बसून जेवू शकत नाही, विहिरीचं पाणी वापरू शकत नाही आणि जन्माला आल्यावरच त्यांचं आयुष्य जातीच्या चौकटीत बंदिस्त होतं. हा समाज प्रगत कसा होणार? न्याय कसा होणार? या प्रश्नाचं थेट उत्तर दिलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांच्या अमर ग्रंथात जातिभेद निर्मूलन, Annihilation of Caste. 1936मध्ये जातपात तोडक मंडळाने बाबासाहेबांना भाषण द्यायला निमंत्रण दिलं. बाबासाहेबांनी जे भाषण लिहिलं ते इतकं धाडसी, सत्य आणि थेट होतं की आयोजकच घाबरले. त्यांनी बाबासाहेबांचं भाषण वाचण्यास नकार दिला. पण बाबासाहेब कुठे थांबणार होते? त्यांनी तेच भाषण पुस्तकाच्या रूपात प्रकाशित केलं आणि असं जन्माला आलं जातिभेद निर्मूलन. भारतीय समाजाला हादरा देणारं लिखाण. जात ही फक्त सामाजिक व्यवस्था नाही, ती धार्मिक जाळं आहे. बाबासाहेब म्हणतात, जातीभेदाचं मूळ धर्मग्रंथात आहे. जर ते नाकारले नाहीत तर समानता कधीच येणार नाही. फक्त सुधारणा नाही, परिवर्तन हवंय. केवळ काही प्रथा बदलून चालणार नाही. प्रथा बदलून काहीच साध्य होणार नाही. समाजाच्या मुळावर प्रहार केला नाही तर खरा बदल घडणार नाही. मानवतेचं तत्व सर्वोच्च. धर्मापेक्षा, जातीपेक्षा माणूस सर्वात आधी माणूस आहे. समानता हीच खरी प्रगतीची पायरी आहे. हे पुस्तक वाचून त्या काळी अनेकांच्या मनात भूकंप झाला. काहींनी विरोध पण केला, तर हजारो लोकांना नवी दिशा मिळाली. आज 90 वर्षानंतरही या ग्रंथातली वाक्य आपल्या काळजाला भिडतात आणि प्रश्न विचारतात, आपण खरोखरच जातीभेद संपवला आहे का? मित्रांनो, जातिभेद निर्मूलन हे पुस्तक म्हणजे केवळ वाचनासाठीच नाही, तर कृतीसाठीचं आवाहन आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा संदेश आजही तितकाच जिवंत आहे. समानता नसेल तर स्वातंत्र्य अपूर्ण आहे. जर हा संदेश तुम्हाला वाटला, संदेश तुम्हाला पटला, प्रेरणा मिळाली तर हा व्हिडिओ लाईक करा, तुमच्या मित्रापर्यंत नक्की शेअर करा आणि आणखीन असे क्रांतिकारक विचार जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.